मालवणीमध्ये आम्हाला एक व्यक्ती एम डी सापडला होता एक ग्राम ड्रग्स होती इब्राहिम शेख नावाचा त्याला अटक केल्यानंतर त्यावेळी पोलिसांनी पुचताच केली सप्लाई रूट बद्दल तर लालजी पाडावरून त्याला अशी सप्लाई आली असा समोर आला तर त्या इंटेलिजन्सला आम्ही वर्कआउट करू परवा रात्री लालजीपाडाच्या एका घरवर रेट टाकली तर तिकडे मोठ्या प्रमाणात एम डी ड्रग्स मॅन्युफॅक्चर करण्याचे केमिकल्स इक्विपमेंट्स लॅबचे सगळे फ्लास्क वगैरे असे इक्विपमेंट तिकडे सापडले तिकडे एका व्यक्ती पण स्पोटवरच रंगे आहात ते सगळा करताना सापडला ज्याचं नाव नूर आलम मोहम्मद आलम चौधरी जो की शिक्षण पण बी एच एम एस डॉक्टर आहे तो तिकडे आम्हाला भेटला आणि तो स्वतः तिकडे हा एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट रन करत होता सगळे केमिकल्स मिक्स करून त्याच्यातून एम डी ड्रग्स तयार करत होता पाचशे ग्रामपेक्षा जास्त एम डी ड्रग्स रेडीमेड तिकडे आम्हाला अवस्थामध्ये भेटला ज्याची किंमत इंटरनॅशनल मार्केटमध्ये म्हणजे एक कोटीपेक्षा जास्त आहे तसेच बरेच केमिकल ज्यातून ड्रग्स मॅन्युफॅक्चर तो करणारा होता आणि काही अर्धवॅट तयार माल पण तिकडे पोलिसांनी जप्त केलेला आहे त्याच्यामध्ये आरोपीला ताब्यात घेऊन आम्ही आता पुढची तपास याच्यामध्ये सगळे लिंकेजी शोधण्याचं काम करत आहोत